इथून इथपर्यंत एवढी जाड गाठ होती ह्याच्या अंगावर जागाच नव्हती की गाठी नाहीत अशी.
लंपीची.
आता एक पण नाही राहिली, पायाला पण होत्या.
बरं. म्हणजे पूर्ण अंगावर गाठी होत्या त्याच्या.
हा, ही पूर्ण गाठीनं भरलेला.
आता तर काहीच वाटत नाही त्याच्यावरती.
एवढ्या गाठी आल्या होत्या, लोकांनी बरंच सांगितलं की खात नाही, हे होतं.
हां.
एकदा सुद्धा रतीब खाला नाही, असं झालं नाही. खाणं बिणं कंटिन्यू त्याचं राहिलं आणि झाला पण आणि गेला पण तेवढ्याच लवकर.
कंटिन्यू चालू होतं. हं. हां.
त्यामुळं लोकांना खरंच वाटत नव्हतं झालता का नव्हता.
याला काय उपाय केला तुम्ही?
ॲनिमल हेल्थ चार्जर आणि मिल्क चार्जर, दुसरं काय केलं नाही. मिल्क चार्जर 100 ग्रॅम देत होतो एका वेळेला आणि हेल्थ चार्जर 150 ग्रॅम एका वेळेला. एक महिना घातली.
त्रिको
22 ऑक्टोबरला झाला होता
22 ऑक्टोबरला लंपी झाला.
आणि 16चं मैदान पळाला, 16 नोव्हेंबरचं महिन्याच्या आतच परत मैदान पळावला.
हां. हं. मग तुम्ही लंपी झाला त्यावेळेस डॉक्टर वगैरे खर्च काही केला होता की नाही?
डॉक्टर आले होते, त्याला टेम्परेचरच नसल्यामुळे डॉक्टर म्हणले याला काय करायची गरजच नाही.
कारण पहिल्यापासून त्याला मिल्क चार्जर चालू होतं.
हो,
मी पण एक गाय आणली होती, गाभण राहिली, तिची तब्येतच होत नव्हती. ते मिल्क चार्जर आणलं तर 7-8 दिवसात ते अचानक असं घंटिका वाजते म्हणून मी गेलो तर रवत करताना तिच्या तोंडातून एवढं मोठं अंगठ्या एवढं जाड कासरा बाहेर पडला.
हं. हं. बापरे!
आणि ते म्हणजे आपल्याकडलं नव्हतं, म्हणजे जे पहिलं जे आपण आणलेलं ना ते पहिलं त्यावेळेस पोटात होतं, पण ते एक 7-8 दिवसांनी ते रवत करताना तोंडात आलं आणि ते तोंडातून तिने बाहेर काढलं.
हं. हां, हां. हं. म्हणजे ऑटोमॅटिक ते बाहेर निघून गेलं बुवा.
हो हो.
ते मिल्क चार्जर चालू केल्यापासून. किती महिन्याचा आहे हा?
आता 14 महिन्यांचं.
त्याच
एनिमल हेल्थ चार्जर चमच्याने जर घेतलं ना टाप, एक 4-5 सेकंद असं जिवंत असल्यासारखं फिलिंग, म्हणजे ती वळवळ करतं.
हं. हां. एवढं हालतं बुवा ते.
हा.